श्री संत गोपाळबुवा महाराज साखर कारखान्याचे मान्यवरांच्या हस्ते बॉयलर अग्निप्रतिपादन. लातूर तालुक्यातील मौजे रामेश्वर परिसरातील शेतकऱ्यांच्या हिताची जपणूक करण्यासाठी उभारलेल्या श्री संत गोपाळबुवा महाराज Sugar and Agro Food Industries Limited या साखर कारखान्याच्या बॉयलर अग्निप्रतिपादन सोहळा बावीस सप्टेंबर सोमवार रोजी श्री व सौ आशा बाळासाहेब कराड यांच्या हस्ते विधिवत पूजा करण्यात आली. यावेळी कारखान्याचे मुख्य प्रवर्तक तुळशीरामांना कराड, चेअरमन राजेश कराड, तेजस कराड, ऋषिकेश कराड, पृथ्वीराज कराड, रणवीर कराड, देवेंद्र कराड, सौ कौशल्याताई काशीराम नाना कराड, सौ संजीवनीताई कराड, शुभांगीताई कराड, वर्षा सौरभ कराड, सौ सुमेधा कराड तसेच विविध पदाधिकारी, कारखान्याचे भागधारक, ऊस उत्पादक, शेतकरी, अधिकारी, कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Rajmantra Newsसाठी सुधाकर फुले, लातूर.